हाय, मी पूजा. मी गेल्या 15 दिवसापासून यूट्यूबवर व्हिडिओ बनवत आहे आणि मला या 15 दिवसात भरपूर प्रतिसाद मिळाला आहे. तुम्हाला वाटत असन हे व्हिडिओ बनवत आहे, टाइमपास करताय, पण असं नाही. आम्ही हे व्हिडिओ बनवून यूट्यूबला टाकतो आणि यूट्यूब जे आहे ते आम्हाला ॲडव्हर्टाईज लावून त्याचे पेमेंट देतं. आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं माझा पहिलाच व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे माझे 3000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटेचा वॉच टाईम कंप्लीट झाला आहे. वॉच टाईम कंप्लीट झाल्याच्या नंतर मी दुसऱ्याच दिवशी चॅनल मोनेटाईजसाठी अप्लाय केलं आणि 24 तासानंतर माझं चॅनल मॉनिटाईज झालं. काही लोकांना कळत नाही की मोनेटाईज म्हणजे काय. थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्या चॅनलची अर्निंग चालू झाली. जेव्हा तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल तेव्हा तुम्हाला एक असा मेल येईल, welcome to YouTube partner. सत्काराचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, हृदयात घर बांधूया, त्या घराला दार कशाला, त्या घराला दार कशाला. सर्वांचे मनापासून अभिनंदन, ज्यांनी मला एवढा सपोर्ट केला, ज्यांनी मला एवढा प्रतिसाद दिला, त्यांचे मनापासून अभिनंदन. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. ज्यांना असं वाटतं की माझ्यामध्ये खूप टॅलेंट आहे त्यांनी यूट्यूब चॅनल ओपन करा आणि त्याच्यावर काम करा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.